जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गुरसाळे येथे श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासुर देखील आला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पैरा हा मानगरच्या वादळसोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व मानगरचं वादळ नक्की कोणत्या गटामध्ये पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच.
गड क्रमांक चोवीस तास क्रमांक एक रेणुका प्रसन्न रुद्रमाने बंटी ड्रायव्हर वडूज कोराळे ब. तास क्रमांक दोन मल्ल सम्राट केसरी पैलवान रणजित पवार तडसर. तास क्रमांक तीन स्वामी समर्थ शंभू महिब्या ग्रुप कोंबडवाडी अ. तास क्रमांक चार श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव. तास क्रमांक
तर मित्रांनो, आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, गुरसाळे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.